नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ यामध्ये शिपाई या पदाची भरती निघालेली आहे. एकूण जागा छत्तीस. तर याचा जो अर्ज आहे हा भरताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता राहणार आहे याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. जसे की अर्ज भरताना सातवीची मार्कशीट लागेल का, या ठिकाणी तुम्हाला दोन कॅरेक्टर सर्टिफिकेट मागितलेली आहे, ते कशा प्रकारे भरायचे, कुठून आणायचे, यासारखी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, हे जी शिपाईची भरती निघालेली आहे याची पात्रता मागितली आहे फक्त सातवी पास. तुम्ही जर सातवी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. कमीत कमी सातवी पास असणे गरजेचं आहे. तर याच्यावर तुमचं काही एज्युकेशन झालेलं असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज आपला भरू शकता. तर अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सातवीची मार्कशीट लागेलच, लक्षात ठेवायचं, सातवीची मार्कशीट तुम्हाला या ठिकाणी लागेल. अर्ज भरताना तुम्हाला सातवीची मार्कशीट लागेल. जर तुमच्याकडे सातवीची मार्कशीट नसेल, तुम्ही तुमच्या शाळेमधून डुप्लिकेट मार्कशीट आणायची आणि त्याचे मार्क्स या ठिकाणी टाकावं लागेल. पण तुम्हाला अर्ज भरताना सातवीची मार्कशीट या ठिकाणी आवश्यक आहे, कारण याची पात्रता फक्त सातवी पास आहे आणि सातवीचे मार्क्स तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. नंतर ऑप्शनमध्ये आठवीची पण दिलेलं आहे, नववी पण दिलेलं आहे, दहावी पण दिलेलं आहे, बारावी, ग्रॅज्युएशन, पी जी एवढ्या प्रकारची तुम्ही माहिती या ठिकाणी टाकू शकता. लक्षात ठेवायचं, आठवीची मार्कशीट असेल तर आठवीची माहिती टाकायची, नववीची माय मार्कशीट असेल नववीची टाकायची. तर आठवी नववीची जर तुमच्याकडे मार्कशीट असेल तरच तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना ते मार्क टाकायचे, नाही तर टाकले नाही तरी चालेल. पण नंतर तुम्ही जर दहावीची टाकत असाल तर दहावीची मार्कशीट लागेल, बोर्ड सर्टिफिकेट लागेल. बारावीची मार्क्स टाकत असेल तर बारावीची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट लागेल. ग्रॅज्युएशन टाकत असेल तर ग्रॅज्युएशनची मार्कशीट आणि सर्टिफिकेट लागेल. पी जीचं करत असेल तर पी जीची मार्कशीट आणि सर्टिफिकेट लागेल. लक्षात ठेवायचं, अर्ज भरताना तुम्हाला इत्यादी डॉक्युमेंटची गरज राहणार आहे. ज्या उमेदवारांना मुलाखतीकरिता बोलवण्यात येईल त्यांना खालील कागदपत्राची स्वप्रमाणित छायांकित प्रती त्यांच्या मूळ प्रमाणपत्रासह पडताळणीसाठी मुलाखतीसाठी वेळी सोबत आणाव्या. तर एक नंबर बघा, जन्मतारखेच्या पुराव्यासाठी तुम्ही टी सी जोडू शकता, तुमचं जन्म प्रमाणपत्र जोडू शकता किंवा दहावीचं बोर्ड पण जोडू शकता. नंबर दोन, शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक. ते या ठिकाणी सातवी, दहावी, बारावी म्हटलं आहे. जर तुमच्याकडे सातवीची मार्कशीट असेल, सातवीवर जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर तुम्ही सातवीवर अर्ज भरू शकता. जर तुम्ही दहावी बारावीचे जर ॲड केलं तर दहावी बारावीचे तुम्हाला मार्कशीट लागेल आणि दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट या ठिकाणी लागेल. ठीक आहे. आठवी नववीचं जर तुमच्याकडे मार्कशीट असेल तरच तुम्ही ते अर्ज भरताना नमूद करायचं आणि त्याचे सर्टिफिकेट जे आहे जेव्हा तुमची नियुक्ती मुलाखतीसाठी होईल तेव्हा तुम्हाला ते सोबत घेऊन जाणे गरजेचं राहणार आहे. तर बघा मित्रांनो, चार नंबर महत्त्वाचा आहे. जाहिरात प्रसिद्ध नंतरची तारीख असलेल्या दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेल्या चारित्र्य संपन्नेविषयीचे प्रमाणपत्र.
प्रतिष्ठित व्यक्तीचा हुद्दा, पद, पत्ता, फोन नंबर नमूद असावा. तर तुम्हाला दोन प्रतिष्ठित म्हणजे जे कोणी प्रतिष्ठित व्यक्ती आहेत तुमच्या ओळखीचे, अशा दोन व्यक्तीपासून चारित्र्याचा दाखला घ्यावा लागेल. चारित्र्य दाखला या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा, ह्या चारित्र्य दाखला आहे, हे तुम्हाला दोन घ्यावे लागणार आहे. आता तुम्ही हे तुमच्या गावात जर पोलीस पाटील असेल त्याच्यापासून घेऊ शकता. पोलीस पाटील, डॉक्टर, नगरसेवक, वकील, तलाठी कोणी मोठ्या पदावर असेल त्यांच्याकडून हे दोन दाखले तुम्हाला घेणे गरजेचं आहे. ठीक आहे, एका व्यक्तीपासून एकच घ्यायचा. ठीक आहे, दोन व्यक्तीपासून दोन तुम्हाला दाखले घेणे गरजेचं राहणार आहे. एका व्यक्तीपासून एक घ्यायचं, असे दोन प्रतिष्ठित व्यक्तीपासून हे दाखले घेणे गरजेचं राहणार आहे. आणि विशेष लक्षात ठेवायचं, ज्याच्यापासून तुम्ही दाखले घ्याल तुमचे नातेवाईक नसावे आणि त्या व्यक्तीचं नाव लिहायचं, सही घ्यायची, कोणत्या पदावर हे टाकायचं, पत्ता टाकायचा आणि मोबाईल क्रमांक पण तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. असे दोन प्रमाणपत्र तुम्हाला दोन व्यक्तीपासून घेणे गरजेचं राहणार आहे. तर असे दोन दाखले तुम्हाला अर्ज भरताना जवळ ठेवायचे, भरून आणायचे आणि अर्ज भरताना याची माहिती तुम्हाला टाकावी लागेल, म्हणून हे अर्ज भरताना सोबतच ठेवायचे. तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आवश्यक राहणार आहे, अर्ज भरताना सोबत ठेवायची. नंतर डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. नंतर तुमच्याकडे जर एम्प्लॉयमेंट कार्ड असेल ते सोबत ठेवायचं, नसेल तर काही गरज नाही आहे. नंतर लहान कुटुंबात प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. उमेदवार न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचारी असल्यास नाहरकत प्रमाणपत्र तुम्हाला लागेल, जर तुम्ही न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचारी असेल तर. दहा बघा, उमेदवाराच्या नावात बदल झालेला असल्यास नावाच्या बदलाबाबत शासकीय राजपत्राची किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्राची प्रत सादर करावी. जर तुमच्या नावामध्ये बदल असेल, खास करून महिला, तर त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस सादर करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, इतर तुमच्याकडे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट असेल ते तुम्ही सादर करू शकता. तर लक्षात ठेवायचं, इथे डॉक्युमेंट तुम्हाला लागेल. तर अर्ज भरताना तुम्हाला संपूर्ण मार्कशीट जी आहे हे सोबत घेऊन जाणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, नंतर तुम्हाला जन्मतारखेचा पुरावासाठी एक सर्टिफिकेट जवळ ठेवायचं. तर दोन दाखले घ्यायचे चारित्र्याचे, हे पण तुम्हाला सोबत ठेवावं लागेल अर्ज भरताना. कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल हे सोबत आणि सोबत ठेवायचं. ठीक आहे, आणि लहान कुटुंब प्रमाणपत्र पण तुम्हाला या ठिकाणी लागेल. इत्यादी दाखले जे आहेत हे अर्ज भरताना सोबत ठेवणे गरजेचं आहे. आणि विवाह नोंदणी प्रमाणपत्र जर महिलाच्या नावामध्ये बदल असेल तरच हे तुम्हाला लागेल. तर आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे. अर्ज भरताना तुम्हाला सातवीचे मार्क्स टाकणे गरजेचं राहणार आहे, म्हणून सातवीचे मार्कशीट तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे. जर तुमच्याकडे आता मार्कशीट नसेल तर आपल्या शाळेतून तुम्ही डुप्लिकेट मार्कशीट पण आणू शकता. तर इथे डॉक्युमेंट मी पाहिलेले आहेत, हे तुम्हाला अर्ज भरताना लागेल. तर याची जी अंतिम तारीख आहे चार मार्च आहे. चार मार्चपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. चार मार्च याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण जाहिरातीचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तो आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही चेक करून घ्यायचा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.